SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यासाठी आता नियमावली, नियमांचे पालन न केल्यास गुन्हा दाखल करण्याची होणार कार्यवाही. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंदोलन, उपोषण, निदर्शने करण्यासाठी नियमावली तसेच निर्बंध लागू केलेले आहेत. जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी याबाबत आदेश जारी केलेले आहेत. कोणतीही परवानगी न घेता आंदोलन केल्यास गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कोणतीही पूर्व परवानगी न घेता कोणत्याही व्यक्तीस अथवा संघटनेस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये कोणत्याही प्रकारचे आंदोलन, उपोषण, निदर्शने करता येणार नाहीत. आंदोलनकर्त्यांनी आंदोलनापूर्वी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाची यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे. आंदोलन आंदोलनकर्त्यांनी आंदोलनापूर्वी मंडप घालायचा असेल तर महानगरपालिकेची परवानगी घेणे बंधनकारक राहील. आंदोलनकर्ते आंदोलनावेळी विजेचा वापर करणार असतील तर त्यांनी महावितरणाचे ना हरकत प्रमाणपत्र घेणे बंधनकारक राहील. आंदोलनकर्ते आंदोलनावेळी स्पीकरचा वापर करणार असतील तर त्याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यातून स्पीकर परवाना घेणे बंधनकारक राहील. याबाबतचे सर्व ना हरकत दाखले आणि परवानगी घेऊन आंदोलनकर्ते अंतिम परवानगीसाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांकडे अर्ज सादर करतील. आंदोलनकर्ते यांनी नियमांचे पालन न केल्यास आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही पोलिसांनी करावी असे आदेश जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी जारी केले आहेत. आंदोलन करत असताना आंदोलनकर्ते कोणतीही परवानगी घेत नाहीत, तसेच सदर ठिकाणी कोणतीही परवानगी न घेता मंडप घालतात, स्पीकर लावतात. त्यामुळे SANGLI मिरज या मुख्य रहदारीच्या रस्त्यावर अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी वरीलप्रमाणे नियमावली तसेच निर्बंध लागू केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.